मार्गशीर्ष गुरुवारची श्री महालक्ष्मी व्रत कथा मराठीमध्ये. श्री महालक्ष्मी देवी कहाणी. श्री गणेशाय नम. श्री महालक्ष्मी देवे नम. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापर युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होते. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिच्या नवऱ्याशी भांडण होई. भांडणाने वैतागलेली, रागाने घराबाहेर पडलेली, चालत अनवाणी रानातून फिरत होती. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करत होत्या लक्ष्मीव्रत. तिने ते पाहिले, त्याचबरोबर तिनेही व्रत केले. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजाळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुगली, गरिबांना विसरली, थोरा मोठ्यांना फुगली, दास दासीवर रागवली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीची आठवण करून द्यावी, ओळखते की नाही ते बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक श्यामला नावाची कन्या झाली. एहे एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माटी मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, आहे का कुणी घरात? कोणी घास देईल का? दाशी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारले, कोण ग तू? आलीस कोठून? काय काम काढलं आहेस? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवाय काय? मध्ये मध्ये खोकत आवाजात म्हातारी म्हणजेच लक्ष्मी माता सांगू लागली, माझं नाव कमला, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचंय. कुठं आहे ग राणी? दाशी म्हणाली, राणी साहेब महालात आहेत, सख्यांशी गप्पा मारतात. त्यांना सांगितलं तर त्या माझ्यावरच रागवतील.
तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उन धुन बोलतील, त्याच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बैस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगेन त्यांना. म्हातारी रागवली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भुलली आहे, माणुसकी विसरली आहे. दरिद्री मेली, आज झालीय राणी, पण देवाला विसरली. माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही तिला. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली आहे. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली तिच्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारतंय? पण या फळाचं तिला भोगावंच लागेल. तिचं डोळं उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल? मी ते नेमाने करीन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच मांडीवरून राणीची कन्या श्यामबला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, चुकली माझी आई, तिच्या वतीने मला क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिले आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला ग आलीस? जा इथून, उठ म्हणते ना, जातेस की नाही? दुसरं घर नाही दिसलं तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची परिस्थिती सुधारली. दासी पण गेले. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबलेने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सर्व नेमधर्म पाळले. चारी गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मलाधार, त्याच्याशी श्यामबलेचा विवाह झाला. राजवैभवातील श्यामबलेला राजवैभव मिळाले. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखा समाधानाने संसार चालू होता. भद्रश्रवा आणि सुरचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले.
शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुटलं. सुरचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावयासे वाटले. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासींना भद्रश्रवाला पाहिले. घाईघाईने तिने राजवाड्यात गेल्या. राजाला सांगितले. मलाधारानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवीन वस्त्र, कांटीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यांनी सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयाने मोहरा भरून हंडा नोकरांकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईने तिने झाकण काढले. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सुरचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करत होतं. दारिद्र्य सरत नव्हतं. चिंतेचे सावट पसरत होतं. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावे, डोळे भरून पाहावे वाटले. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सुरचंद्रिकेला घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिने राणीच्या आईला ओळखलं. घाईनं तिने महालात गेली. राणीला निरोप दिला. तुमची आई आले, नदीकिनारी बसलीय, खूप दमलेली दिसली, तिला आणायला कुणाला तरी पाठवा. श्यामबलेने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघता श्यामबलेने आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचे मन तृप्त झालं. तोंडातून शब्द फुटेना. आईने स्नान केले. मुलीना तिला पैठणी दिली. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचे रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा वास दरवळला. श्यामबलेला कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलवले.
सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ठीक आहे, ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवास करीन. श्यामबाला म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीने चारही गुरुवारचे व्रत केले. ते आईने पाहिले. तिनेही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मलाधार राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरले. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता याचेही भान तिला नव्हते. मलाधाराने विचारले, माहेरून काय आणलंस? श्यामबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मलाधाराने उत्सुकतेने झाकण काढले. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ. मीठ मिळतं ना, पण ते मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातील आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होते. त्याच्या शेजारच्या समुद्राचे आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचे राज्य होते. पण आज श्यामबलेच्या सांगण्यातील खोच राजाने हेरली. तो विचारात गुंगला. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचे अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसलेला पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावा. मलाधार राजा निश्चयाने उठला. त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलवून घेतले. भद्रश्रवाला काय झाले कळाले नाही. ताबडतोब तो जावयाच्याकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मलाधाराचं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलवले. सेनापती आले आणि मलाधाराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज, ते म्हणाले. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातील मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापती व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मलाधाराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मलाधाराच्या सैन्याने शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळाले. मलाधाराला व श्यामबलेला ही आनंदाची आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अपार संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मलाधाराकडे आणली. त्या सैन्याचा मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मलाधाराने भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचे उधाण आले. तो होता गुरुवार. श्यामबलेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूप दीपाचा सुगंध दरवळला. तिनं त्या तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्न जेवण केले. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मलाधाराने भद्रश्रवाचे राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्यांना या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घराची स्थिती सुधारली. राजाचे सात मुले पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी संपूर्ण सफल. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्याचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. ज्याप्रमाणे राजा राणी सुखी झाली त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही सुखी होऊ हीच प्रार्थना माता लक्ष्मीकडे करावी.